Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आम्हाला माहिती आहे तुमचे मन हे खूप अस्वस्थ आहे. तुम्हाला काय करावे आणि काय नको हे सुचेना झालेले आहे. बाळांनो, हे मन खूप चंचल असते. ते कधीच एका ठिकाणी स्थिर राहत नाही. ते नेहमी इकडे तिकडे भटकत असते. या भटकत्या मनावर जो नियंत्रण मिळवतो तो त्याच्या आयुष्यात त्याला जे हवे आहे ते तो मिळवू शकतो, ते तो बनू शकतो. भटकते मन हे एका ताबा नसलेल्या घोड्याप्रमाणे असते. तो घोडा त्याला पाहिजे तिकडे तो पळत असतो. मन हे नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते. वाट दिसेल तिकडे ते वाहत जात असते. अगदी त्याचप्रमाणे बाळा, तुझे मन देखील नेहमी इकडे तिकडे पळत असते. आज एखादी गोष्ट आवडली तर दुसऱ्याच क्षणी ती गोष्ट नकोशी वाटू लागते. तुला नेमके काय हवे आहे हेच तुला माहिती नाही. तुझ्या विचारांना योग्य दिशा मिळेनाशी झालेली आहे. तुझे मन तुझ्या ताब्यात नाही. पण बाळा, असे करून रोज रोज तुम्ही तुमचा दिवस वाया घालवत आहात. रात्री झोपताना उद्याचे नियोजन आखून झोपता आणि सकाळी उठायला उशीर करता आणि नको त्या कामात तुम्ही व्यस्त होता. ज्या कामांचा काहीही तुमच्या आयुष्यात उपयोग देखील नसतो अशा बिनकामाच्या गोष्टी तुम्ही स्वतःला अडकून घेता आणि जसजसा दिवस संपत जात असतो तेव्हा तुम्हाला पश्चाताप होऊ लागतो.
तुम्ही आजचा दिवस देखील वाया घालवला या पश्चातापाने आणखीन जास्त तुम्ही अस्वस्थ होता. बाळांनो, या भटकत्या मनाला सरावाने, प्राणायाम करून, मेडिटेशन करून ताब्यात आणता येते. तुम्हाला या सर्व गोष्टी, हे सर्व उपाय माहिती आहेत, पण तुम्ही त्या उपायांकडे दुर्लक्ष करत असता. पण असे करून नुकसान फक्त तुमचेच होणार आहे हे लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनावर ताबा मिळवणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या कामात यश कसे काय मिळणार? असेच नेहमी तुम्ही मागे राहाल. आजपर्यंत जसे अपराधीपणाचे, अपमानाचे जीवन तुमच्या वाट्याला आले तसेच ते पुढेही येत राहणार. त्यामुळे बाळांनो, तुम्हाला जर खरंच तुमच्या आयुष्यात मानसन्मान हवा असेल, तुमची सर्व स्वप्ने तुम्हाला जर पूर्ण करायची असतील तर सर्वप्रथम तुमच्या मनावर विजय मिळवणे हे खूप महत्त्वाचे आहे. मन हे चंचल आहे, ते इकडे तिकडे भटकणारच. त्याला तुम्ही ओढून एका ठिकाणी आणा, ते पुन्हा पळणार, त्याला पुन्हा एका जागेवर आणा, ते पुन्हा पळेल, त्याला पुन्हा जागेवर आणा. मग बघा, कंटाळून ते मन शेवटी हार मानेल आणि तुमच्या ताब्यामध्ये येईल. आणि एकदा का हे मन तुमच्या ताब्यात आले तर तुम्ही त्याला जे सांगाल तेच ते ऐकेल. कधीच स्वतःवर पश्चाताप येईल अशी वेळ आणू नका. वेळ पुढे पुढे चाललेली आहे हे लक्षात ठेवा. बाळा, जेव्हा कधी तुझे मन खूप अशांत असेल, सर्व संपलेले आहे असे ज्यावेळेस तुला वाटत असेल, आता पुढे कसे होणार असे ज्यावेळेस तुला वाटत असेल, तुझ्या प्रश्नाचे उत्तर जर तुला मिळत नसेल तर एका ठिकाणी शांत बसून आमचे स्मरण कर. तुझ्या मनातील अडचण, तुझ्या मनातील वेदना, तुझ्या मनातील प्रश्न तू आम्हाला सांग. मग बघ, तुझ्या मनात काहीतरी अडकल्यासारखे तुला जे वाटत होते ते हलके होईल, तुझे मन मोकळे होईल आणि जो अंधार तुझ्या डोळ्यासमोर पसरलेला होता तो दूर होईल.
बाळा, काळजी करू नकोस. आम्ही तुझी आई आहोत. एका आईला तिच्या मुलांच्या मनातील सर्व वेदना दूर करण्याचा मार्ग देखील माहिती असतो. आई ही तिच्या मुलांसाठी जादूगार असते. तिच्या एका मायेच्या स्पर्शानेच तिच्या मुलांच्या सर्व वेदना या दूर होत असतात. त्यामुळे तू काळजी करू नकोस. सर्व हे जे चाललेले आहे ते तात्पुरते आहे. सगळे चांगलेच होणार आहे. तू फक्त विश्वास ठेव आणि पुढे पुढे चालत राहा. तुझ्या मनाला इकडे तिकडे भटकटू देऊ नकोस. पूर्ण विश्वासाने तुझ्या मनाला तू ताब्यात ठेव, मग सगळे चांगले होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नको. बाळांनो, आयुष्य कितीही शून्य झाले तरी कधीच हार मानू नका. ज्यावेळेस आयुष्य शून्य झालेले आहे असे ज्यावेळेस तुम्हाला वाटेल तेव्हा हे ब्रह्मांड तुमच्या पदरात असे काहीतरी मोठे देणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केलेली नाही, हे लक्षात ठेवा. त्या शून्यापुढे किती आकडे लिहायचे याचे भाग्य तुमच्या पदरात येणार आहे. आयुष्य शून्य झालेले आहे असे ज्यावेळेस तुम्हाला वाटेल तेव्हा नवीन बदलासाठी तुम्ही तयार व्हा. आणि घाबरता कशाला? तुम्ही आमची लेकरे आहात. तुमचे पालन करता स्वतः या ब्रह्मांडाचे नायक आहेत. आम्ही तुमचा हात धरलेला आहे. आम्ही कधीच तुम्हाला पडू देणार नाही, तुम्हाला हारू देणार नाही. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. पण तुम्ही मात्र कितीही तुमची परिस्थिती बिकट होऊ दे, कधीच आमच्यावरचा विश्वास तुम्ही कमी होऊ देऊ नका. आमच्यावर तुम्ही कधीच अविश्वास दाखवू नका. तुमच्या मनातील आमच्यावरचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका, कारण हाच तुमचा विश्वास तुम्हाला आणि आम्हाला जोडण्याचे काम करत असतो. विश्वास ही भक्ताच्या आणि त्याच्या देवाच्या मधील नाळ असते.
त्यामुळे या विश्वासाला कधीच तडा जाऊ देऊ नका. कधीच नकारात्मक विचार, वाईट विचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. नेहमी सकारात्मक विचार करत राहा. तुमचे हे सकारात्मक विचार तुमच्या विश्वासाला प्रेरणा देत असतात, तुमच्या विश्वासाला शक्ती देत असतात. आणि ज्या वेळेस तुमच्या विश्वासाची शक्ती वाढते तेव्हा तुमच्या वाटेत कितीही अडथळे येऊ दे, कितीही तुमची वाईट परिस्थिती होऊ दे, तुम्हाला कधीच कोणीही हरवू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, घाबरू नका. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. काळजी करू नका. अशक्य गोष्टीसुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये शक्य होणार आहेत. नवीन बदलासाठी, नवीन आयुष्यासाठी आता तुम्ही तयार राहा. खूप सारे यश, खूप सारे आनंद तुमची वाट पाहत आहे. त्यामुळे बाळांनो, खचून जाऊ नका, निराश होऊ नका. पूर्ण विश्वासाने आणि जिद्दीने तुमचे प्रयत्न तुम्ही करत राहा. तुमचे सर्व चांगलेच होणार आहे. विश्वास ठेवा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.